नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत AI कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय. थोडक्यात बघायचं झालं तर आपल्याला असं शिकता येईल की AI म्हणजे काय आणि तो कसा कार्य करतो, ए आयचे दैनंदिन जीवनातील वापर, मोबाईल बँकिंग, वाहतूक, वैद्यकीय क्षेत्र, ए आयचे फायदे आणि तोटे, भविष्यात कृत्रिम बुद्धिमत्ता कुठे वापरली जाणार आहे. तर एन्जॉय करा हा व्हिडिओ आणि आवडल्यास तुम्ही प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. Enjoy. Artificial intelligence, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय सोप्या मराठीत. कृत्रिम बुद्धिमत्ता AI म्हणजे संगणक आणि यंत्रांना माणसांसारखी बुद्धिमत्ता आणि विचार करण्याची क्षमता देणे. हे कसे कार्य करते? माणसाचा मेंदू माहिती घेतो, विचार करतो आणि निर्णय घेतो. तसंच कृत्रिम बुद्धिमत्ता संगणकांना शिकवून त्यांना निर्णय घेण्यास सक्षम करते. त्यासाठी मोठ्या प्रमाणावर माहिती वापरली जाते आणि त्यावर विश्लेषण केले जाते. उदाहरणे, आपल्या दैनंदिन जीवनातील उदाहरणे. मोबाईलमधील आवाज ओळखणारे सहाय्यक. जसे की तुम्ही मला हवामान कसे आहे असा प्रश्न विचारला तर तुमच्या मोबाईलमधील सहाय्यक लगेच उत्तर देतो. गुगलवरील शहाणे शोध इंजिन. तुम्ही गुगल काहीही शोधलेत तुम्ही गुगलवर काहीही शोधलेत तर त्यावरून तुम्हाला योग्य माहिती दिली जाते. ऑनलाईन खरेदीसाठी शिफारसी. तुम्ही ऑनलाईन खरेदी करता तुम्ही ऑनलाईन खरेदी करत असाल तर तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे वस्तू सुचवल्या जातात. बँकिंग आणि सुरक्षितता. बँकेत तुमच्या चेहऱ्याने किंवा बोटाच्या ठशाने ओळख पटवली जाते. स्वयंचलित गाड्या आणि रोबोट्स. काही कार स्वतःच चालतात आणि अनेक कारमध्ये चुकांपासून वाचवणारी यंत्रणा असते. कृत्रिम बुद्धिमत्तेचे प्रकार. साधी कृत्रिम बुद्धिमत्ता जी फक्त दिलेल्या कामावर कार्य करते, उदाहरणार्थ गुगल सर्च. प्रगत कृत्रिम बुद्धिमत्ता जी शिकते आणि स्वतःहून निर्णय घेते, उदाहरणार्थ आवाज ओळखणारी साधने. अत्याधुनिक कृत्रिम बुद्धिमत्ता जी भविष्यात माणसांसारखीच विचार करू शकते. कृत्रिम बुद्धिमत्तेचे फायदे आणि तोटे. फायदे: वेगवान आणि अचूक काम, वेळ आणि पैसा वाचतो, मोठ्या प्रमाणावर माहितीचे विश्लेषण करू शकतो, वैद्यकीय शिक्षण, वाहतूक आणि बँकिंगमध्ये मदत. तोटे: नोकऱ्यांची संधी कमी होऊ शकते, गोपनीयता आणि माहितीचा गैरवापर होऊ शकतो, चुकीची माहिती दिल्यास परिणाम वाईट होऊ शकतो.
भविष्यात कृत्रिम बुद्धिमत्ता कोठे वापरली जाईल? शेती, हवामान आणि जमिनीचे परीक्षण करून उत्तम उत्पादन घेता येईल. वाहतूक, स्वयंचलित वाहने सुरक्षित प्रवासासाठी मदत करतील. वैद्यकीय क्षेत्र, रोग ओळखणे आणि उपचारासाठी मदत होईल. उद्योगधंदे, मोठ्या प्रमाणावर उत्पादन जलद आणि अचूक होईल. सारांश, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे संगणकांना शिकवून हुशार बनवणे, ज्यामुळे ते माणसासारखे विचार करू शकतात आणि काम करू शकतात. यामुळे आपले जीवन सोपे होते, पण त्याचा योग्य उपयोग करणे गरजेचे आहे. भविष्य हे कृत्रिम बुद्धिमत्तेचे आहे, पण माणसाचे निर्णय आणि संवेदना नेहमीच महत्त्वाचे राहतील. धन्यवाद.